मृतदेह पोलीस ठाण्यासमोर ठेवून नातेवाईकांचा संताप. करमाळा पोलीस म्हणाले, एकाच सेकंदात कायदेशीर गुन्हा दाखल होईल. करमाळा तालुक्यातील साडे येथील चौदा वर्षाच्या मुलाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी संशयित आरोपीवर खुनाचा गुन्हा दाखल करा या मागणीसाठी शुक्रवारी सायंकाळी सोलापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथून मृतदेह आणून करमाळा पोलीस ठाण्यासमोर ठेवून नातेवाईकांनी संताप व्यक्त केला. दरम्यान एकाच सेकंदात तुमचा गुन्हा दाखल करून घेतला जाईल. मात्र संबंधित घटनेत खुनाचा गुन्हा होऊ शकत नाही. कायदेशीररित्या योग्य तो गुन्हा दाखल केला जाईल. संबंधित मृतदेहावर अंत्यसंस्कार करा असे पोलीस निरीक्षक रणजित माने यांनी स्पष्ट केले. त्यानंतर या घटनेत दमदाटी करून मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी व जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी संशयित आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल झाला. साडे येथील ऋषिकेश लोंढे या चौदा वर्षाच्या मुलाचा हृदयाचा आजार असल्याने मृत्यू झाला. त्याला हृदयाचा आजार असल्याची माहिती असताना सुद्धा गुन्हा दाखल झालेल्या संशयितांनी सात तारखेला घरी येऊन दमदाटी केली. दीपकमुळे आमचे खूप नुकसान झाले आहे, ते भरून दे नाहीतर रात्रीच तुझे घर पेटवून देईन अशी धमकी त्यांनी दिली. तेव्हा फिर्यादीच्या घरात कोणीही पुरुष नव्हता. त्यामुळे मृत्यू झालेल्या मुलाला नातेवाईकांनी दुसऱ्या दिवशी सोलापूर येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. दरम्यान त्याचा सतरा तारखेला मृत्यू झाला. यात दमदाटी केलेले मृत्यूस कारणीभूत असल्याचा आरोप नातेवाईकांचा आहे. सोलापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथून सायंकाळी नातेवाईकांनी मृतदेह करमाळा पोलीस ठाण्यासमोर आणला. संशयितांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. संबंधित घटनेत खुनाचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही अशी समजूत पोलीस निरीक्षक माने यांनी नातेवाईकांची घातली. दरम्यान पोलीस निरीक्षक माने म्हणाले, रुग्णालयात रुग्ण दाखल होताना तेथे एम एल सी नोंद झाल्यानंतर पोलीस जबाब घेतात. मात्र या घटनेत आमच्याकडे एम एल सी आली नाही. मृत्यू झाल्यानंतर शवविच्छेदन अहवाल महत्त्वाचा ठरतो. त्यानुसार कायदेशीर गुन्हा दाखल होईल. करमाळा पोलिसांकडून कधीही अन्याय कोणावर होणार नाही असे ते म्हणाले. पोलीस निरीक्षक माने व करण आल्हाट, दीपक लोंढे, भाजपचे शशिकांत पवार यासह मृतांचे नातेवाईक यांच्यात बराच वेळ चर्चा सुरू होती. दरम्यान सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला.
करमाळा उपविभागीय पोलीस अधिकारी अंजना कृष्णा या देखील घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर रुग्णवाहिकेत मृतदेह ठेवण्यात आला. सर्व कायदेशीर प्रक्रिया करून मृतदेह साडे येथे नातेवाईकांनी नेला. त्यानंतर पुन्हा साडे येथून शवविच्छेदन करण्यासाठी करमाळा उपजिल्हा रुग्णालय येथे मृतदेह आणण्यात आला. त्यानंतर पहाटेच्या सुमारास संबंधित मृतदेहावर साडे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे.
आपल्या त्याच्या व्हॉट्सअप स्टेटस आमच्या विरोधात जे गेल्यात ना त्यांनी एमदेव
यमदेव जरी रेड्यावर बसून आला जायची तयारी ठेवावी.
त्या रेड्यावर जायची तारे हंड्रेड पर्सेंट ठेवावी. दीपक लोंढे ह्यांना टार्गेट ते केलेलं आहे साहेब त्यांनी.
तो उघड उघड धमकी देतोय तो.
अशी जर उघड उघड जर कसाही जर कापण्याची धमकी देत असेल ना तर नेमकं काय करतंय करमाळा डिपार्टमेंट?
ठीक आहे, बघू साहेब, चर्चा करू आपण, बघूया. तर फक्त आपला
दोन दिवस झोपून होतो इथं.
आणि वारंवार आम्ही डिपार्टमेंटला कळवतोय की आमच्या जीवितात धोका आहे गोरक्षकांना, पण डिपार डिपार्टमेंटने काय केलं ह्याच्यावर?
सर ते हे झाले पाहिजे, कारण हे चौदह कितना चौदह साल का ना, चौदह साल का लड़का है वो.
हा चौदा साल
नऊ तारखेला सर एस पी ऑफिसला पत्र दिलेलं आहे आपण.
उसके घर पे गए, एक मिनट, उसके घर पे गया सर, दो महिला थी, ये लड़का था, उसने धमकी दिया. ये टेरर है, ये किसी के अंदर और किसी के मन के अंदर किसी समाज को धमकी देना और उनके अंदर दहशत निर्माण करना, ये इन लोगों ने किया है सर. उ- उसी के वजह से ये रीजन है कि वो लड़का हॉस्पिटल में एडमिट हुआ और आज उसका डेथ हुआ है सर. आप कार्रवाई करिए, हमारा बस यही डिमांड है सर.
नाही, त्यांच्यावरती सर मर्डरची केस करून त्यांना अटक करत नाही तोपर्यंत बॉडी राहू दे इथं. जेव्हा त्यांना अटक होईल त्यावेळेस ते पुढचं आपण हे करू.
तेव्हा आम्ही अंतिम संस्कार करणार, त्याशिवाय आम्ही प्रेत इथून हलवणार नाही.
कारण असा एक माणूस घालून रोज किती घालवणार ना तुम्ही गोरक्षकांच्यावर हल करणार?
हाँ, आप ये
उसमें हमने प्रिवेंटिव एक्शन ले लिए पहिले.
क्या क्या लिया है सर आपने?
एफ I R KIA है आपने क्या सर?
बताओ ना वो.
प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन घेतली,
काय काय
सर आपने एफ I R
प्रतिबंधात्मक कारवाई घेतली.
काय प्रतिबंधक
सर नहीं नहीं
प्रतिबंधात्मक कारवाई काय असते
काय पण
नाही
तुम्हाला माहित नाही का?
काय घेतली?
सर, आपण एफ I R घेतला काय?
त्यांना बोलवलं का कसं यांना?
एक मिनिट, एक मिनिट रुक जाओ ना सर.
प्रिव्हेंटिव्ह अशी ती घेतलेली आम्ही.
आपण एफ I R registered केला काय? Five zero six, five zero three sir, five.
F I आरचा नाही विषय ना. F I R तुम्ही आल्याशिवाय F I R होत नाही ना.
हाँ, मैं वो ये बोल रहा हूँ ना सर, आप अभी F I R register आप सर ऐका सर, आपण आता सर
F F I R नाही. एफ I आर तुम्ही काय म्हणून दाखल करणार? तुम्ही बॉडीचं पीएम करून घ्या, तुमची काय असेल ती तक्रार करू.
सर
सर सर
ईडी मध्ये पण चौकशी होते.
सर बरोबर आहे.
सर पीएम में जो रिपोर्ट आएगा वो आप बाद में भी सेक्शन ऐड कर सकते हो सर.
हा,
ऐसा प्रावधान में नहीं है कि आप अभी क्यों नहीं सर?
नहीं ना, ऐसे नहीं, ऐसे नहीं, ऐसे नहीं. आप पीएम करा लो पहले,
तुम्ही तात्काळ आमचा गुन्हा
सर आप अभी एफ
करेंगे बात.
दाखल करा, आम्ही
I R register कर सकते हो.
आता गुन्हा रजिस्टर
आप पीएम
अंतिम संस्कार करणार
करा.
करा लो.
आप अभी
नाही, इथून आम्ही
आप देखो,
पाँच सौ नौ, पाँच सौ तीन में एफ I R registered
प्रेत उचलणार नाही.
देखो, आप बॉडी
तात्काळ गुन्हा दाखल
करिए सर.
की विटंबना कर रहे हैं. आप लोग
झाला पाहिजे.
नहीं नहीं सर, आप एफ I R नहीं रजिस्टर कर रहे सर.
आप लोग बॉडी की विटंबना कर रहे हैं.
पीएम is
नहीं नहीं.
आप आपकी तक्रार क्या लेंगे ना, क्या लेंगे तक्रार?
हा, आम्ही
बोलो, आप क्या तक्रार है?
तकरार हमारा ये तकरार है सर,
करत नाही.
हाँ.
ये इस.